ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ बंधाराजवळ दूषित पाण्याने हजारो मासे मृत्युमुखी. शिरोळ बंधाराजवळ पंचगंगा नदी पात्रात इचलकरंजी व परिसरातील दूषित पाणी सोडल्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडल्याचं चित्र पाहावयास मिळाले.
उन्हाळा सुरू झाला की पंचगंगा नदी प्रदूषित व्हायला सुरू होते. नुकत्याच काही दिवसापूर्वी तेरवाड बंधाऱ्याजवळ मोठ्या प्रमाणात दूषित पाणी असल्याने हजारो मासे ऑक्सिजन मिळत नसल्याने पाण्यावर तरंगत होते. मंगळवारी शिरोळ बंधारा या ठिकाणी दूषित पाण्यामुळे मासे मृत्युमुखी पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. पंचगंगा नदीला काळेकुट्ट पाणी आल्याने या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणच्या पाण्याचे नमुने घेऊन संबंधित नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करावी, अशी मागणीही शिरोळ कुरुंदवाड परिसरातील नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.